शिरबाई योजनेला तीनशे कोटी खर्च झालेले आहे जनजीवन मिशनला पंच्याऐंशी गावामध्ये एकशे दोन कोटी खर्च झालेला आहे चारशे दोन कोटी रुपये शासनाने या तालुक्याच्या पाणीपुरवठ्यासाठी खर्च केले मागच्या काही वर्षांमध्ये आणि एवढा चारशे कोटीचा खर्च करूनसुद्धा आज तालुक्यातली गोरगरीब जनता पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे त्यासाठी आपण हा आढावा बैठक आयोजित केली होती या आढावा बैठकीमध्ये माहितीही मिळाली की एम जे बीचं काम शिरवाई योजनेचं काम हे नव्वद टक्केपर्यंत पूर्ण झालेलं आहे ते लवकरात लवकर योजना चालू होण्याच्या मार्गावरती आहे आपण सर्वजण मी असेल जिल्हाधिकारी कलेक्टर कलेक्टर साहेब असतील किंवा संबंधित पाटील साहेब इंजिनियर आहेत आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहे आणि उरलेल्या जल, जल जी मिशनच्या पंच्याऐंशी गावातल्या त्या कामांमध्ये सदरचं काम बऱ्याचशा गावांमध्ये निकृष्ट झालेलं आहे काही गावांमध्ये नव्वद टक्केपर्यंत त्या योजनेचे पैसे उचललेले आहेत बिलं पास झालेली आहेत पण कामं ही झालेली नाही आणि त्या संदर्भातल्या चर्चा या आढावा बैठकीत झाल्या आणि ठराव पास झालेला आहे की इथून पुढं पंच्याऐंशी गावाची तपासणी येत्या पंचवीस तारखेपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी करायची आणि जोपर्यंत ती तपासणी सखोल चौकशी होत नाही आणि त्याचा योग्य आढावा होत नाही तोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी त्या योजनेची उर्वरित रक्कम जे काय असेल ते बिल द्यायचं नाही आणि आपण तालुक्याच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पाणीपुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब यांना तालुक्याच्या वतीनं लोकप्रतिनिधी या नात्याने आपण मागणी करणार आहोत की या जलजीवन मिशनमध्ये जी काही अधिकारी संबंधित अधिकारी असतील संबंधित ठेकेदार असतील एवढा खर्च करूनसुद्धा कामं वेळेत पूर्ण होत नाहीत उन्हाळा येऊन ठेपलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारचे कोठ्यावधीचे पैसे खर्च करून घोरगरीब वाडी वस्तीवरची जनता पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे तर लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी ही तालुक्याच्या वतीनं आपण मागणी करणार आहोत इतर विभागाने आता बैठक लवकरात लवकर त्याचीही आपण बैठक